तिळगुळ घ्या गोड गोड बोला. मकर संक्रांतीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर मी आज तिळाचे लाडू बनवते आहे, एकदम मऊसूत असे पाक न करता. ते मी पाव किलो तीळ घेतले आणि भाजून घेतले. तीळ भाजायला सर्वांनाच माहीत आहे. थोडासा रंग बदलला आणि असे तडतड उडायला लागले की आपले तीळ भाजले समजायचे. तर मी इथे आता पाव किलो तीळ हे भाजून घेतले आहेत. इथे मी शंभर ग्रॅम शेंगदाणे घेतले आहेत आणि तेही भाजून घेतले आहेत आणि पाव किलो गूळ घेतलाय. हे चिकीचं गूळ नाही, आपलं साधं नेहमीचंच गूळ आहे. इथे मी मिक्सरचं भांडं घेतलंय, त्यामध्ये आपल्याला हे तीळ घालून घ्यायचे आणि वाटून घ्यायचे. हे आता मी तीळ वाटून घेते. पहिलं मी ते अशा हे तीळ वाटून घेतले, थोडेसे जाडसर ठेवले आहेत, एकदम पावडर पण नाही केली आहे. आता मी एका भांड्यामध्ये काढून घेते. इथे मी तीळ वाटून घेतले आणि त्याच भांड्यामध्ये शेंगदाणे पण वाटून घेते. मी शेंगदाणे वाटून घेतले आणि तीळ काढून घेतले, त्याच भांड्यामध्ये शेंगदाणे पण काढून घेते. त्याच्यामध्येच थोडीशी वेलची पावडर घालते, अर्धा चमचा एवढी, आणि गूळ घालून घ्यायचे. व्यवस्थित असं मिक्स करून घेते मी. मी ते गूळ घातलं आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेतलंय. परत हे मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचंय आणि परत आपल्याला मिक्सरला फिरून घ्यायचंय, कारण गूळ आणि हे सगळं एकजीव व्हायला पाहिजे, त्याच्यामुळे मी मिक्सरला परत एकदा फिरून घेते. इथे मी गूळ घातलं आणि परत एकदा फिरून घेतलंय मिक्सरला आणि मस्त असं वाटून घेतलंय. आता मी प्लेटमध्ये एका काढून घेते आणि बाकी सर्वच असं बनवून घेते, वाटून घेते मी. इथे मी तिळामध्ये गूळ मिक्स केलं आणि मिक्सरला लावून घेतलं, वाटून घेतलं. थोडे मी दोन चमचेवर तीळ काढून ठेवलेले भाजलेले, असे दाताखाली येतात जेव्हा आपण लाडू खातो ते छान वाटतं मस्त असं. परत एकदा असं मिक्स करून घ्यायचं. आता इथे मी सर्व मिक्स करून घेतलंय. जर तुम्हाला हे मिश्रण थोडं सुकं वाटलं ना तर तूप घालू शकता. तूप घालायचं आणि व्यवस्थित असं मिक्स करायचं. आणि गूळ स-, थोडंसं असं चिकट असलेलाच गूळ घ्यायचा, सुकं असलेला गूळ नाही घ्यायचा. इथे आता सर्व मिश्रण असं एकजीव झालंय व्यवस्थित असं. एक थोडंसं असं घेऊन बघायचं लाडू वळतोय का. जर नाही वाटलं असलं, नाही वळत असेल तर थोडंसं तूप घालून घ्यायचं. पण इथे हा लाडू चांगला वळला जातोय मस्त असं, एका हाताने सुद्धा बांधला जातोय चांगला लाडू, सहजपणे होतोय लाडू असा मस्त असं. थोडं हाताने असं नंतर फिरून घ्यायचं. मग मस्त छान असा लाडू एकदम मऊसूत तयार झालाय. आता मी सर्व लाडू असे बनवून घेते. इथे आपले मस्त असे मऊसूत लाडू तयार झालेत. पाक, पाक न करता किंवा तुपाचा वापर न करताही लहान मुलं असो किंवा वयस्कर मंडळी असो कोणी खाऊ शकेल इतके सुंदर हे लाडू वाटतात मस्त असे. मी तुम्हाला एक लाडू तोडून दाखवते, हे बघा. तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.